नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आकृतीमधील त्रिकोण मोजा. तर एक आपल्याला बऱ्याच स्पर्धा परीक्षेला असे क्वेश्चन येतात, शिष्यवृत्ती परीक्षेला, स्कॉलरशिप परीक्षेला, बऱ्याच परीक्षेमध्ये आकृतीविषयी हा प्रश्न असतोच. बुद्धिमत्ताविषयी म्हणला की आकृती आल्याच आणि प्रश्नही आलेच. त्याच्यामुळे आपण अगदी सोप्या पद्धतीने आकृतीतील त्रिकोण कसे मोजायचे हे आपण पाहणार आहोत आजच्या सेशनमध्ये. तर बघा, आकृती कशी दिलेली आहे आपल्याला, एक मोठा त्रिकोण दिलेला आहे, एक मोठा त्रिकोण दिलेला आहे, त्याच्यामध्ये एक आतमधून रेष आहे. तर मग हे इकडचे एक नंबर द्यायचा, इकडे 2 नंबर द्यायचा. तर मग हे दोन कोन झाले, दोन कोन झाले. तर मग हे दोन कोन हे आपला आन्सर नसू शकते. तर बघा, हे 1 प्लस 2 करायचे किती आले, 3. म्हणजे हा एक कोन, हा पूर्ण एक कोन, ह्या साईडचा एक कोन आणि ह्या साईडचा एक कोन, आणि त्याच्या वरचा हा सगळ्यात मोठा हा एक कोन, म्हणजे किती कोन झाले, 3 कोन झाले. ऑप्शन नंबर 3 हे आपलं आन्सर असेल. म्हणजे आपल्याला कधीही क्वेश्चन दिलेला असतात त्याच्यामध्ये, तर आपण नंबर टाकून एक दोनच कोन असं नाही पकडायचं, तर पूर्ण ह्या साईडचा कोन हा एक झाला, हा एक झाला, आणि त्याच्या पूर्ण त्यांना जे जॉईंट केलेलं आहे ते एक कोन किती, 2 असे 1 2 1 आणि 2 मिक्स करून किती, 3 कोन झाले. तर आपला आन्सर काय असेल, 3 कोन हे आपला आन्सर असेल. आता क्वेश्चन दुसऱ्यामध्ये काय दिलेले, खालील आकृतीतील एकूण त्रिकोण किती. तर बघा, आता अगोदरच्या ह्याच्यामध्ये एकच रेष होती, आता आपण रेष वाढून घेतली. तर बघा, तसंच नंबर द्यायचा 1 2 3. तर आता अगोदर केलं तसंच करायचं, 1 प्लस 2 प्लस 3 बरोबर किती येईल, 3 आणि 2 5 झाले, हे 6. म्हणजे आपलं ऑप्शन नंबर काय, सी हे आन्सर असेल. म्हणजे या त्रिकोणामध्ये किती कोन तयार होणार, 3 कोन तयार होणार. तर बघा, हे 1 2 आणि 3, हे 3 कोन झाले. तर हे पूर्ण मोजून हा पूर्ण एक झाला, हे 2 झाले, हे 3 झाले, हे 3 नंबर टाकले, ह्या 3चे बेरीज करायची, किती 6 आले, तर किती 6 कोन तयार झाले. म्हणजे त्रिकोण मोजत असताना हे प्रत्येक कोनामध्ये एक संख्या म्हणजे 1 2 3 नंबर टाकून द्यायचे आणि त्याची बेरीज करायची. ते त्रिकोणाची संख्या किती येईल, मग 6 ही आपली संख्या येईल. म्हणजे ह्या संख्येची बेरीज केली असता आपल्याला आकृतीमध्ये किती कोन दिलेले त्याचं मोजमाप करून आपल्याला योग्य ते आन्सर काढता येईल. याचा आन्सर काय आलेला आहे? 6 आन्सर आहे. ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे. एकूण त्रिकोण किती आहेत? 6 त्रिकोण आहेत. क्वेश्चन 3 मध्ये काय दिलेले आहे? खालील आकृतीत त्रिकोण मोजा. त्रिकोण मोजा. त्रिकोण मोजत असताना आपण सुरुवातीला कसं पाहिलं त्याच्यापेक्षा आपण फक्त रेषा ह्या वाढून घेतलेल्या आहेत. तर बघा, सेम नंबर द्यायचा 1 2 3 4. म्हणजे आकृती मोजा म्हणजे फक्त आपल्याला त्रिकोणाविषयीच विचारलं जात नाही की आकृती मोजा, आपल्याला कधी कधी चौकोनाविषयी असे प्रश्न येतात, म्हणून आपण सुरुवात त्रिकोणापासून केलेला आहे. आपण पूर्ण पर्यंत डिटेलमध्ये व्हिडिओ पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, सुरुवातीला हे काय 1 + 2 + 3 + 4 तर किती होईल? 4 आणि 3 7, 7 8 9 झाले आणि हे 1 10. म्हणजे या त्रिकोणामध्ये आकृत्या किती येतात? 10 दिलेल्या आहेत आपल्याला आकृत्या. तर अशाच प्रकारे आपण म्हणजे वाढून दिले असता तर आपण कशा प्रकारे आन्सर काढायचं हे बघणार आहोत. तर बघा, आता आपण हे आणखीन क्वेश्चन चेंज करून घेऊया. क्वेश्चन चेंज करून घेऊया. म्हणजे आपल्याला अशाच प्रकारे आकृतीमध्ये विचारलेलं असते. तर क्वेश्चन काय आहे आता आपल्याला कधी कधी तर त्रिकोणामधील संख्या मोजायला सांगितलेलं असेल. त्रिकोणाची संख्या मोजा, त्रिकोणाची संख्या मोजा, संख्या मोजा. तर आपल्याला आकृती कशी दिलेली असते बघा, हे मला काय एवढं व्यवस्थित आकृती येत नाही, तर एक मी तुम्हाला समजावं कळावं म्हणून घेत आहे. तर बघा, असं दिले 1 2 1 2 अशा रेषा दिलेल्या असतात आपल्याला. तर मग याच्याहून आता आपण इथं कन्फ्यूज होणार, आता इथं कशा प्रकारे, तर आपल्याला सुरुवातीला तर उभ्या टाईप 2 नुसार आपण पाहत असो, टाईप 1 मध्ये पाहिलं आपण सरळ उभ्या रेषा, तर आपल्याला आडव्या रेषा दिलेल्या असल्यास कशा प्रकारे, तर आडव्या रेषा दिलेल्या असतास कसल्याही प्रकारची बेरीज नाही करायची. तर बघा, ही एक रेषा, हे एक कोन तयार झाला, ही दुसरी रेषा म्हणून 2 झाल्या आणि ही तिसरी रेषा म्हणून 3 झाल्या. तर बघा, तिसरी रेषा म्हणून 3 झाल्या आणि ही चौथी रेषा, म्हणजे त्रिकोणाला किती रेषा आहेत एक दिलेल्या त्रिकोणामधून, ही एक रेष दिलेली, हे 2, हे 3 रेष दिलेली आहे आणि किती आहे चौथी रेष दिलेली आहे. म्हणजे कसलाही विचार न करता आपल्या जे दिलेल्या ऑप्शन पैकी हे जर 4 जर ऑप्शन दिलेलं असेल तर आपलं बेशक त्रिकोणाची संख्या किती आहे, त्रिकोणाची संख्या बरोबर संख्या बरोबर किती असेल आपला? 4 हे उत्तर असेल. कदाचित आपल्याला क्वेश्चन मध्ये काय दिलेलं असतंय बघा, याच्यापेक्षा थोडा वेगळा जर क्वेश्चन दिलेला असला, असं दिलेला असला, हे एक त्रिकोण, याच्यामध्ये किती 2 रेषा दिलेल्या आहेत, मग 1 2 आणि 3, मग आपल्याला त्रिकोणाची संख्या किती येईल? आपली त्रिकोणाची संख्या बरोबर 3 ही आपली त्रिकोणाची संख्या असेल. म्हणजे आपल्याला जर ऑप्शनमध्ये 3 हे आन्सर दिलेलं असेल तर आपण डायरेक्ट कसलाही विचार न करता 3 हे ऑप्शन निवडायचं. तर अशा 3 रेषा दिल्या असता, 4 रेषा दिल्या असता, अशाच प्रकारचे आपण करायचं. नंबर टाकून घ्यायचा 1 2 3, म्हणजे ही एक रेष, ही एक रेष आणि ही एक रेष, किती 3 रेषा झाल्या. तर डायरेक्ट आपण ऑप्शन नंबर 3 ला टिक मारायची, आपलं 3 हे ऑप्शन नंबर बरोबर असेल. तर आपण आता क्वेश्चन चेंज करून घेऊया, टाईप दुसऱ्यामध्ये पाहूया. नाही हे समजलं नसेल तर आपण आणखीन 2 क्वेश्चन घेऊया. तर बघा, कधी कधी आपल्याला संख्या रेषा ह्या वाढून दिलेल्या असतात. बघा, रेषा वाढून दिलेल्या असतात. हे एक रेष, हे 2 3 4, 3 4 आणि किती 5वी रेष. तर मग आपल्याला कसला विचार न करता, म्हणजे अगोदर आपण उभ्या रेषा दिलेल्या, उभ्या रेषा असल्या की सरळ सरळ त्यांची बेरीज करून टाकायची. आणि जर आडव्या रेषा दिलेल्या असल्या 1 2 3 4 आणि ही किती 5, म्हणजे त्रिकोणाची संख्या किती येईल आपल्याला? त्रिकोणाची संख्या 5 येईल. जर असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असताल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून तुम्ही पूर्णपणे स्पर्धा परीक्षेविषयी, स्कॉलरशिप परीक्षेविषयी पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर बघा काय दिलेलं आहे आपल्याला, क्वेश्चन अगदी सोपा आहे. खालील आकृतीतील संख्या मोजा सांगितलेली. मग संख्येमध्ये त्रिकोणामध्ये काय दिलेले आहे, किती रेषा दिलेल्या आहेत, 1 2 3 4 5 दिलेले आहेत. मग डायरेक्ट त्रिकोणाची संख्या किती येईल, 5. तर अशाच प्रकारे बेसिक पासून ट्रिक पर्यंत पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आकृतीप्रमाणे शिकवणार आहे. तर राहिलेले क्वेश्चन आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भाग 2 मध्ये पाहूया. भाग 1.